सांगलीतील हँग ऑन या कॅफेमध्ये गुंगीचं औषध देऊन एका मुलीवर बलात्कार झाल्याची घटना घडली होती. त्यामुळे अशा काही कॅफेची श्री शिवप्रतिष्ठान युवा हिंदुस्थानच्या कार्यकर्त्यांकडून तोडफोड करण्यात आली होती. दरम्यान महापालिकेकडून अशा कॅफे चालकांनी कोणत्या कारणासाठी परवाना घेतला होता का आणि त्या ठिकाणी नक्की कोणता व्यवसाय चालू आहे याची चौकशी करून त्यावर कारवाई करण्यात यावी, यासाठी आज श्री शिवप्रतिष्ठान युवा हिंदुस्थानचे संस्थापक नितीन चौगुले यांनी आयुक्त तथा प्रशासक शुभम गुप्ता यांना निवेदन दिलं आहे.
सव्वा ते दीड वर्ष झालं या संदर्भातल्या तक्रारी करतोय, निवेदनं दिलेली आहेत, माहिती प्रशासनाला दिलेली आहे, उपमुख्यमंत्र्यांपर्यंत हा विषय पोहोचवलेला आहे आणि उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांनी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये या संदर्भातल्या सूचना त्यावेळी दिलेल्या होत्या. मात्र सांगलीमध्ये अशा प्रकारचे कॅफे, अवैध कॅफे या ठिकाणी सुरू होते आणि या कॅफेमध्ये ज्या सहा महिन्यामध्ये दोन घटना झाल्या, अल्पवयीन मुलींवरती या कॅफेच्या आधारावरती बलात्कार करण्यात आले. ही दुःखद घटना, सांगलीला काळीमा फासणारी ही घटना आपल्या सांगलीमध्ये घडली. त्याची एक रिॲक्शन परवा दिवशी आपल्या सगळ्यांना बघायला मिळाली. आज मी आपल्या महापालिकेचे आयुक्त शुभमजी गुप्ता साहेब यांना भेटायला आलो होतो आणि त्यांना आपण रिक्वेस्ट केली, त्यांना एक निवेदन आपण दिले की सांगलीमध्ये जे असे कॅफे आहेत त्यांनी महापालिकेची परवानगी घेताना कुठला व्यवसाय दाखवलेला आहे, त्या कॉफी शॉपचं स्ट्रक्चर काय आहे, हे लीगल इलिगल तपासणं आणि याच्यावरती कारवाई करणं अशा प्रकारचं हे निवेदन आहे. त्यांना सांगलीतल्या अनेक कॉफी शॉपची माहितीसुद्धा दिलेली आहे आणि आपण महापालिकेकडून ही कारवाई करून जे कंपार्टमेंट्स अनधिकृत आहेत, अनधिकृत कॉफी शॉप आहेत, याचा परवाना तसावा तपासावा, हे अड्डे, हे कॅफे शॉप उद्ध्वस्त करावे, हे उद्ध्वस्त करून त्यांचे परवाने रद्द करावे अशा प्रकारची मागणी आज आपण सांगली मिरज कुपवाड महापालिकेच्या आयुक्तांना केलेली आहे. आणि इथून पुढे हे आंदोलन फक्त सांगलीपुरतं नसून संपूर्ण महाराष्ट्रामध्ये असेल आणि अशा प्रकारचे कॅफे शॉप आणि अशा प्रकारचे अवैध व्यवसाय आम्ही या कॅफे शॉपचे चाललेले सगळे धंदे हे सगळे महाराष्ट्रातून उखडून टाकू. हा आमच्या देशातील पुढच्या पिढीचा विषय आहे, आमच्या भवितव्याचा, मुलांच्या भवितव्याचा हा विषय आहे. म्हणून आज ही सुरुवात सांगलीतून झालेली आहे, मात्र आता महाराष्ट्रामध्ये याच्या प्रतिक्रिया उमटलेल्या तुम्हाला लवकरच दिसेल.